तुझं इथं ना सकाळ सकाळी बिस्किटाचा काला खायचं चालू असतंय आणि या पिशवीत सकाळ सकाळी बिस्किट आणले तर दुकानातनं. <laughs> आणि इथं बघा वहिनीचं छान ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तर वहिनीची पद्धत वेगळी आहे, अगदी मस्त झालंय स्पॉन्जी. कसं बनवलं वहिना?
हे ताकात भिजत घातले रात्री, मीठ, सोडा आणि फक्त साखर थोडे एक चम्मच.
हा बास एवढंच.
एवढंच. हा, आता फोडणी.
आणि आणि सकाळी हाय असं ह्याच डब्यात टाकले ना?
हम्म.
हा, सकाळी हाय असं ह्याच डब्यात एक वीस मिनिटं ठेवले वहिनीनं.
हम्म.
तर इतक्या तिखट आहेत ना ह्या मिरच्या भाऊन आणलेल्या, जरा बघूनच बरं.
नाही, परत आणल्यात काल.
हा, ही वेगळं आहे का?
काल दुसरे आणल्यात.
इतक्या तिखट आहेत ना, खूप लय तिखट म्हणजे लय तिखटचं.
हे वरचं पाच.
आणि तो फोडणी द्यायचं चालू आहे. हे कुकरमध्ये काय गरगटाचं ना, डाळीची आमटी गरगटासारखं वाटायला लागलं का नाही?
हम्म, नाही, डाळीची आमटी.
अक्षय जा की तुम्ही आंघोळ कर, जा की बेगम जा की.
डाळ भिजताना घातलंय सगळं, कोथिंबीर, तिखट.
आ म्हणून म्हणून तसं सुगंध यायला लागलाय.
असं आहे.
अरे गरगटाच करलाय ते काय.
नाही नाही
आणि इकडं ना आपली साधी फोडणी, कढीपत्ता जिरे मोहरीची फोडणी. वहिनी पाणी करत नाही ते.
नाही.
प्रत्येकाची ना पद्धत वेगळी असते. तर आपण हे ढोकळा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते वरती काढल्यानंतर. आणि अशी ही बघा फोडणी. आणि कालचीच मिरची जबरदस्त वहिनीनं हे घेतले बघा तळायला. पण मिरची खाणार कोण वहिनी आता, लय तिखट आहे.
सगळ्यांना जरा का होईना एक दोन एक दोन.
हम्म, इतकं तिखट जबरदस्त आहे ना, खूप मस्त असते फोडणी. कढीपत्ता काय बहरला म्हणते दुकानात, लय भारी लय खास आलाय.
हा, आता पावसाळ्यात सारखं कट
अं, काय पानं वगैरे मस्त. आणि विशेष म्हणजे रात्रभर पाऊस होता आज इकडे सोलापूरला तरी.
कट करावं लागतं.
कोथिंबीर त्यातच तळते का मिरची?
हा, ह्याच्यातच.
हे बघा किती मस्त ढोकळा तयार आणि अगदी मस्त तयार झालेला आहे बघा.
श्रद्धा इकडे.
अगदी स्पॉन्जी, काहीच नाही, फक्त ताक आणि रात्रीचं सोडा आणि मीठ साखर एवढंच भिजू घालायचं.
तुम्हाला वाटलं तर मला मोहरी पाहिजे त्यात.
बॅटर मात्र एकसारखं एकसारखं फिरवावं लागतंय.
मोहरी पाहिजे. हा, तडका दे.
तिला इतकं मोहरी आवडते वहिनी तडक्यावरची, बोलायचं काम नाही.
हम्म. फक्त मोहरी नाही, त्यात जे जे आहे ते सगळं
मम्माला.
हम्म,
खाते मग. ढोकळा
आज मामाला ढोकळा नाही.
मामाला नाही, मामाला लय आवडतोय.
आ मामाला श्रद्धू म्हटली पप्पाच्या आवडती ढोकळा आहे, एवढंच बाळ आहे, कोणाची आवडती ढोकळा कळतंय त्याला.
मिरची कोणाला पाहिजे का?
ए मिरची खाणार आहे का?
अण्णाचा नाश्त्याचा डब्बा घ्या.
कुठे आहे होय ना?
ते पलीकडे वाटेत. जाऊ का मी घेऊ?
हे का? हम्म हम्म नाही तू खा मग देऊन ये.
आई तुम्ही खावा.
हा एका बाजूला जायचं.
नाही खायचं आधी ते.
बरं देऊन ये जा. तर अण्णांना पण नाश्ता द्यावा लागते नाही सकाळी साडेआठ वाजले आता. एका बाजूला जा पिल्लू.
हम्म.
छान आहे ना लिली फुल उमलले बघा. आणि अशा वातावरणात हे फुल खूप छान वाटते. आणि सकाळ सकाळीच मी आंघोळीच्या अगोदरच ना कपडे धुवून घेतले. काय कपडे बाकीचे छोटे मोठे सगळे वर टाकले, फक्त साड्या ना असे खाली टाकून घेतले. मगच मी आंघोळ केले आज. आणि विशेष म्हणजे हे लिंबूचं झाड बघा किती भारी कलर आले. आणि जस जसं शेंडा खोडेल ना असा कवळा, तस तस थोडं गोलाई असायला आकार येतो. अशा पद्धतीचं वातावरण. नको जाऊ तू, नको, आंघोळ कर. आ तिथनं वर ने नीट आहे बाळा. चिक्कल चिक्कल झालंय सगळं. आज परीनं काढली रांगोळी. ए तिथनं चढताना वर सावकाश जावा काय, हात धर हात. हा जावा. चिक्कल चिक्कल इतकं पाऊस झालाय. नमस्ते, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. तर सगळं आवरून घेतलं आणि परी पण आले बघा अण्णांना डबा देऊन. अगदी जवळच आहे ना दुकान, फक्त मध्ये एक रस्ता आहे, पण गर्दी असते कारण की जवळच आपल्या इथं कॉलेज पण आहे, शाळा पण आहे. आणि शाळा का बंद आहे पण कॉलेज चालू असतं, त्यामुळं ना रहदारी खूप असते. अजून आमची श्रद्धा ना आंघोळ करायची का नाही बाळा? हा चला तर आम्ही पण नाश्ता करून घेतो, मी आणि वहिनी. आणि आई आली होती आणि कुठे गेली काय माहिती. मम्मी दुकानकडे काय का परी? आ कुठे गेली का? आणि आई आली होती तर परत बघते आई नाहीच, तर कोणतर दोन तीन मावशी आल्या त्या, परत त्यांच्याबरोबर कुठे गेली का मला माहीत नाही. पण चला म्हटलं आता मी वहिनी दोघी तरी नाश्ता करून घेतो. छान गरमागरम ढोकळा, गरमच छान लागतो. कसा बनवला होता वहिनी ना मामी ढोकळा कसा बनवला होता?
खूप छान.
छान ना. चला मग माझा आणि मामीचा नंबर आहे आता. बसले ना इथंच ना जवळ एक साडीचं वगैरे दुकान आहे. जसं की बघा आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला अर्जंट आहेर वगैरे पाहिजे असेल तर अगदी जवळ आहे. तर मी आणि आई चाललोय खरेदी करण्यासाठी. एकाचा असा कार्यक्रम आहे ना, मग त्यांच्यासाठी आणायचं आहे. तर म्हटलं चला. आणि वहिनी गिरणी पण लावले एका बाजूला. आणि आई कुठे गेली होती तर कुठं तर कोणतर एक्सपायर झालेले लांब तिथं गेली होती सकाळ सकाळी बघायला. आम्ही उगं हुडका लागलोय कुठे गेली कुठे गेली म्हणून. तर तिकडे जाऊन बघून आले ना आई. तर म्हटलं चला जाऊन खरेदी करून यावं. धोतर वगैरे अशा प्रकारचे कपडे आणायचे आहेत. जवळ आहे अगदी. आणि पोरी खेळायला लागले तर निवांत. आणि अगदी आभाळ आले बघा. अजून ना घरात आंब्याचे क्वांटिटी इतके आहे ना, भरपूर असे आंबे आहेत. आणि आज पण ना जेवणामध्ये आमरस आहे आणि स्वराला आज आमरस प्यायचा आहे. होय स्वरा, आमरस प्यायचा ना आज?
हा.
वहिनीनं आमरस बनवलाय. बरेच जण दूध टाकतात पण वहिनी नाही टाकत.
आज वेगळ्या आंब्याचा.
मी पण आता वेगळा काय कुठला आज कलर पण वेगळा दिसतोय, बदामी आहे ना आज.
आमरस केशर आंब्याचा होता.
दुसरं ए रसाचाच आंबा आहे, पण कलर वेगळा आहे.
हा, कलर वेगळा आहे. हे जरा सप्पक असतोय ना
साखर घालायची बरोबर.
भरपूर.
हा. ते लय गोड असते केशर.
ते केशर आंबा लय गोड. तर बघा, तर फ्रीज मध्ये ठेवायचंय आता ह्याला. आणि इकडे वहिनीने भाज्या वगैरे सगळं बनवून घेतलंय, जसं की आज सिमला मिरची आहे. तर हे बघा असं वाकलून.
हो हो, वाव, भाजी बघ, भाजी, वाव.
हा आवडतंय तुला सध्या? उचल उचल.
ओ गो my Sonu.
तर असं ना भरलं ढबू मिरची जसं की मी बनवते सेम त्याच पद्धतीचं आहे.
Wow म्हण, वाव म्हण, वाव. हाय कर, हाय हाय.
आणि भात अजून सकाळचं कोणी खाल्लं नाही ग एवढंच, दोन
अक्षू खायले जरा जरा.
दोनच घास ठेवले, दोनच घास. आणि इकडे ना खा खा संपून टाक.
ये खावायू.
आणि छान असं ना डाळ केले वहिनीनं, आपलं ह्याच आहे मुगाचं का तुरीचं आहे वहिनी? तुरीचं का? चालतंय अण्णा ना आता चालतंय, आवडतंय ना कधीतरी.
आवडते. कधी तर.
ए मोबाईल साठी भांडणं बघा आमच्या घरात, मोबाईल साठी देऊन टाक म्हणा अक्षुला. सोनू अक्षुला दी म्हणा मोबाईल, तिला दी म्हणा. सकाळपासून तर असं तर सकाळी दिसतच नाही ब्लॉग मध्ये, शाळा असते. तर आज सुट्टी आहे ना वहिनी त्याला?
हा, सुट्टी लागली.
आजपासून का शाळा सुरू व्हायच्या टायमिंगला शिक्षकांना सुट्ट्या लागल्या, म्हणजे एक पंधरा दिवसच.
नाही, काल कालच.
तर आज बघा लगेच तो एकदम बिझी आहे.
हा,
तर हैदराबादला गेलाय, रात्रीच्या एक वाजता तो निघाला. अजून तर काय पोहोचला नसेल तो, किंवा पोहोचला पण असेल स्वतःची गाडी असल्यामुळं.
अकरा.
तर अकरापर्यंत पोहोचते का? हम्म, आता साडे दहा वाजे, म्हणजे अर्धा तासात पोहोचेल. तर तो भाडं पण घेतो, शाळेत पण आहे, बरंच काय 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 करतो. एल I C agent पण इतकं बिझी असतो ना, असं शाळा सुट्टी नाही म्हणून निवांत बसत नाही. आणि घरी आला की दुकानात थोडंसं अन्न ताईला रेस्टवरती देतो, असं बरेच तो बिझी असते तो. तर संध्याकाळी पाच वाजता येईल तो घरी. झालं आता फक्त ना मुलांना चपात्या करून लाटून लाटून खायला द्यायचं. सकाळी सगळ्यांचं पोटभरीचा नाश्ता झालाय, चहा बिस्किट झालंय आणि श्लोक चिट्ट्या खेळूया म्हणतोय. ह्याला बी मज्जा यायला लागली आपल्याला घेऊन खेळायचं म्हटल्यावर. आज पण लय गरम व्हायलंय, पाऊस पडतोय का माहित.
ना मी आज पण आज नाही चिटिंग करणार.
कोण चिटिंग करतंय?
लय उशिरा.
चिटिंग करते ते आपल्याला कळू देत नाही, ते आपण त्याचा वरचा आहे.
तुम्ही करताय आम्हाला माहितीये.
काय करतोय आम्ही?
तू आणि परी.
हा हा खेळायचं की नाही हाय का बघ.
आम्ही सगळी.
आज ना आलेगावच्या पद्धतीनं हे असं बघा चपातीचे असे छान पोहे बनवलेत आणि थोडासा भात मिक्स केलंय.
सकाळी श्रीला दिला जरा चालू करून.
यम्मी. बघ बघ त्यात निघतंय बघ,
काढायचं.
काढायचं. ए परी स्वरा या. लागलंच ना जेवायला बसलोय. तर पोहे मुलांनी केले फस्त. आपण टेस्ट तर बघूया वहिनी जरा खरडून खरडून.
तर हे डाळीची आमटी, डब्बू मिरची, रस. ते पार्टी चालू इथं आता.
थोडंसंच राहिलं.
तर दररोज एक रस असतो, परत एक पाच सात दहा बारा खाणं असतंय.
सगळे मिळून आहे, एकटा नाही.
केशर आहे. हा हा सगळं सईबाईच खाते. सईबाई सईबाई बरोबर आम्ही खाते, पण तुझ्या नादानच खाते सोनू आम्ही.
नाही, सगळे मिळून खातोय.
आणि खेळून खेळून पोरं बाकस केलं सगळं पसारा. अगदी गोड असा आंबा आहे, साखर आंबा. इथं ना बदामी आंबे काढून घेतले, कारण की आता हे आंबे पिकायला लागलेत. तर ह्याचं ना पूर्ण साल काढून घ्यायचं आधी. हे बघा, हे असं पूर्ण साल, जसं की आपण बटाट्याचं काढतो ना सेम त्याच पद्धतीचं. एक आंबा पाव किलो अर्धा किलोच असेल.
<laughs> असेल की.
हा वहिनी म्हणतात ह्याच्यापेक्षा मोठा.
तीन आंबे एक किलोच्या वर बसते हे.
तीन आंबे का?
हा.
तर तीन आंबे ना एक किलोची वरती. वहिनी सांगत होत्या सकाळी. एक आंबा केवढा म्हटला तुम्ही वहिनी?
<laughs> एक मोठा तांब्या, एक मोठा तांब्या आपला त्याच्यापेक्षा, ह्याच्यापेक्षा मोठं दुसरा.
कुठला एवढा मोठा? म्हणजे ह्याच्या डब्बल आंबा लागतोय म्हणे त्यांच्या झाडाला. आणि त्यांच्या काळ म्हणजे त्यांच्या पप्पांच्या काळात तर आंबे म्हणजे भरपूर विकत होते झाडाचे.
हम्म.
आणि हे असं किसायचं. आणि मुळातच हा आंबा खूप गोड आहे.
लागलं हाताला.
सावकाश फिरव. हम्म, गोड आहे.
हम्म.
मुळातच आंबा खूप गोड आहे. हा
त्याच्यामुळे हे खीस काय मी नाही पिळणार आता ह्याला.
म्हणजे आंबट असेल तर पिळायचं.
तरच हा, आता ही गोड आहे ना, ह्याला नाही पिळायचं, हाय असंच वापरायचं.
हम्म, गेल्या वर्षी मी केले होते, थोडा आंबट होता आंबा, आम्ही म्हणजे पिळलं होतं तरी पण आंबट लागलं.
हा हा, पिळून काढायला लागत.
पण आम्ही गुळाचं केलं होतं. तुम्ही साखरेचं करताय का?
हा, साखरेचं.
आणि इतकं भारी लागतंय ना साखरेचं वहिनीचं, खूप भारी निघतंय का किसू साखर आंबा.
श्री
आली दुकानात ना पाच वाजले आणि सकाळी आम्ही खरेदीला गेलो होतो ना, त्यावेळी दुकान बंद होतं. भेळचं साहित्य आणले, पण भेळ नकोच वहिनी, सगळं चहा दुधाचं टायमिंग झालंय, त्यामुळं भेळ कॅन्सल.
असू दे, आम्ही नाही चाहत.
हो हा बरोबर आहे तसंच. एक आंबा किस ते, तू एक आंबा किस, भांडण करू नका. हा हा तू एक किस, मग त्याच्यानंतर तू किस, अजिबात भांडायचं नाही.
तर एवढा
आणि श्रद्धा उठल्या झोपीत ना.
मामी ही कोई काही
बघू बघू निघाले का? मी किसून तू काय?
नाही राहिलंय का?
हम्म, किसलं किसलंय.
नाही, मला एक आंबा.
हम्म, तूच किस ग बाई, तूच किस. किती छान काढले ग मामी ना.
काय
चाल
हे झालं का?
हा झालं.
कुठे ठेवू? नाही ठेवू.
ठेव साईडला, साईडला ठेव. काय वहिनी आता किस्साचं टेन्शन नाही आपल्याला. तुम्ही तुम्ही भांडणं लागले ते. हा आता परीचा नंबर आहे.
का?
हा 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 तसंच आहे.
तरी तो आंबा माझा आहे. तो मी घेतला.
तू किस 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 नाही, पोराला माप आहे, पोरगा नको पोरा.
हे मी खेचणार आहे.
ना दुकानातलं एक साहित्य पण आणायचं आहे काय काय, तर हे घ्यायला मी चालले. आणि दुसरी गोष्ट, आणि जे तिथलं आहेर उपचाराचं आणायचं होतं ना विकत, तर ते पण आणायला चालले. तर आई ह्या दरवाजाने यायला लागले, तर अक्षू यायला लागले सोबत. चला ते बारकं लागेल मागं, अजून बारकं मागं लय लागते आमच्या. चलो. आणि आई आत्ताच आले ना दुकानात ना, दिवसभर जरा आदलून बदलून बसावं लागतंय, त्यामुळे आई जरा दिवसभर रसते घरामध्ये. असं घरगुती दुकान आहे, तर आलोय खरेदीसाठी. अक्षराने आले पाठीमागं.
दुकानकडे आलंय, खरेदी आणलं टाकून चाललंय घरी. चांगल्या साठी ना ओली भळ केलं वाटतं वहिनीनं. अक्षराणीला एवढंच राहिलंय तरी पण गेलं हात निवांत आपलं खुश. आणि इकडं ना आपलं अं, साखर आंबा करायचा राहिलाय. साखर मी आणायची होती ना दुकानात ना, तेव्हा येताना आणली साखर. आणि तर आहे तर उद्या यात्रा आहे ना, एक दिवशी यात्रा आहे, पण त्या लोकांना प्रत्येक म्हणजे प्रत्येक जण दंडवत घालत असतात. तर हे बघा असं धोतर आहे. आणि त्या आत्या ज्या जी साडी घालतात ना ती साडी, जसं की बघा पूर्वी लोक सजनी साडी घालायची, अंबर पण म्हणतात ना ह्याला, हा अंबर, अंबर साडी हे आणलेलं आहे.
आंबरा गुळावर नाही.
ते कलर नाही आत्याकडे खरं.
ते आत्याकडे कलर बी नाही आणि आत्याला उतरावून पण दिसतंय.
हा.
तर आमच्या शेजारच्याच आत्या आहेत, तर उद्या दंडवत आहे ना त्यामुळं त्यांना ही साडी आणले. तर मला तरी कलर लय आवडला, दुसरी कुठली साडी घालत नाही ते आत्या. आणि ही एक साडी आणले माझ्यासाठी. इतक्या का साड्या बिलकुल चांगल्या नव्हत्या, त्यातल्या त्यात पण चॉईस केले.
काय आहे ते? साडी आहे.
हे बघा हा अशा पद्धतीची ही पार्टी वेअर. व छान आहे, अक्षूला आवडली म्हणजे झालं.
आत्या आवडली. आत्या आवडली आवडली, लय मस्त आहे.
आवडले
हा.
नाही पडत वहिनी
छान आहे साडी.
देवा चांगल्या.
ही अशी धुवायला कशाला, ती अशी साडी माझ्याकडे नव्हती बी आणि ऑप्शन नाही आहे वहिनी तिथं, कसलंच ऑप्शन नाही.
हम्म. हम्म.
मग आता ते काय म्हणतात त्याला, मी परवा ज्या साड्या आणल्या होत्या त्या अक्कालाच पसंत पडल्या होत्या, दोन साड्या आणल्या होत्या, म्हटलं चला घेऊन जाऊ दे. त्यामुळं परत हे आता इथून खरेदी केली. हे एक आहे कॉटनचं, साधी वाटत नाही ना? हा
तुम्हाला तिथं गावात बरं आहे घालून जायला.
पाहिजे मला गाणं.
पाचशे रुपये म्हणलं की नाही, किती द्यावं ते असं द्यावं.
गावातल्या गावात. तर हे बघा अशी कॉटनची साडी आहे. तर ह्याला ना वरून छोटं बॉर्डर आहे आणि खालून जरा मोठं आहे. तर ही साडी मला ना पाचशेला मिळाली, पाचशे. चांगली आहे कशी आहे वहिनी?
मस्त आहे.
हम्म त्याला साधी वाटते.
नाही नाही.
आता इथं व्हरायटी जास्त नव्हतेच. आणि ही जी साडी आहे ही पण कडेवरची, ही पण मला सहाशे सांगितलंय.
त्या वेळ केल्यावर.
हा वेअर केल्यानंतर हेच फोटो बघितला मी आधी,
हम्म.
का नाही आपलं हळदी कुंकू परत साधे कार्यक्रम हे पार पडते त्याच्यावर. तर ह्या दोन साड्या आणलेत आणि मॅचिंगचं एक असं एक परकर एक आणलं ह्याला, छान आहे.
ही पण छान.
दुसरी घेतले होते परत तिथे एक मामी होते त्या म्हणलं हेच घे.
चॉकलेट आहे.
चॉकलेट नाही, हे जांभळा कलर आहे, श्रद्धूच्या अंगावरच आहे ना तसं केलं तर हे घेतलं. ही पिंक आहे. तर ही साडी आहे ना आम्हाला सहाशे सांगितलेत, पण आई कमी करून पाच पाचशेला काहीतरी साड्या घेतल्या का साडेचारशेला घेतल्या माहीत नाही, लयच कमी दर होते. ह्याचा एक फायदा आहे <laughs> गावातल्या गावात घेतल्यानंतर. तर कसं वाटलं आहे साड्या हे खरेदी मला सांगा. आहे साडी आपल्या ना तीन कैऱ्या आहेत चिरलेल्या, आपले किसलेल्या बदामी. तर ह्याला साखर किती घातले?
आता बघा, ह्याचा खीस ना पाडलाय, पाच वाट्या झालाय हा.
हा,
मग पाचच वाट्या घालायचं साखर.
म्हणजे बरोबर घालायचं का
हा, थोडीशी कमी घातली तरी चालते.
मोजून? म्हणजे तुम्ही किस मोजले का?
हा, खीस मोजलाय मी.
हम्म.
मग बघा हे
साखर चोर, साखर चोर. तर ना जेवढं किस आहे तेवढं आपलं साखर एक किलो का?
एक किलो तर लागते साखर.
हम्म. आणि हे सगळं आता मिक्स. ह्याला तूप वगैरे काय लागत नसेल नाही ना?
काय नाही काय, वेलदोड्याची पूड, कलर भारी वाटला.
हा, गेल्या वर्षी केले होते मी. बस
गाजराचा हलवा करताना
सेम गाजराचा हलवा, फक्त ह्याच्यामध्ये.
घालतोय आपण त्यात.
हम्म हम्म.
काय
काय साखर विकाली काय तू? साखर विकाले? नाही नाही. तर सगळं मिक्स,
आता हे खीस आंबे जास्त दिवस झालं कैऱ्या आणून, म्हणून हे खीस असं झालाय.
म्हणजे असं पिकायल्यासारखं वाटायलेत ना?
हा,
हा,
रोज करायचं.
घटवून द्यावं लागतंय
लय पण घट्ट करायचं नाही मग.
नॉर्मल थोडस.
हा, नंतर पूर्ण कंप्लीट झालं लयच घट्ट होतंय.
होय ना?
जरा पातळसर ठेवा ठेवताना मग छान चपाती संग खायला भारी.
हम्म. हा, भाऊ तर चपाती संगच खातय.
नुसता
वहिनी ना दरवर्षी करून पण देतात. आणि गेल्या वर्षी टाकळीत तांदूळ तर किती भारी तुमची दीदी बनवले ते ना.
हा, आणले होते मी गेल्या. टाइम झालाच नाही मला करायचं.
हा, वा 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 वा. आमच्या वहिनी तरी आंबे कसे खात्या सांगा वहिनी तुम्ही. झाडावरनं पडलेला आंबा, जसं आम्ही जांभळं पडलेला खातो का नाही, त्यांना तसे यांना पाड पडलेले पडलेले चिक्कूच.
तसं आंबे चिकू
हा, चिक्कू तसं पाड पडलेले आंबे खायचं म्हणजे किती भारी आहे ना वहिनी.
चिकू
एवढं महाग आंबा खाली पडतेत आणि खाली पडलेले आंबे वगैरे ना खायला जातात वहिनी, मस्तच. आणि हे बघा, आलं नॅचरल कलर ह्याला पण.
ते काय झालं नाही काय नॅचरल कलर.
कलर जरा पुढे गेले. किती आठ दिवस झाले की आम्ही यायचे पुढे किती दोन दिवस आधी आला तुम्ही का नाही?
हा हा हम्म.
हम्म.
त्या दिवशी तोडले ते, याच्या दिवशी मी सकाळी तोडले ते आंबे.
तुम्ही हे तोडून तोडून आणलेले आंबे ते.
हा, तोडून आणले ते.
हम्म
ते केशरचे आदल्या दिवशी पाच वाजता उतरला झाडावरनं आणि हे बदामी सकाळी तोडले यायच्या दिवशी.
हम्म हम्म. हे ना. हम्म. ते ना थोडस वेलदोडा घातलंय वहिनीने.
थोडा कलर.
हा, थोडा फूड कलर घातलाय. शक्यतो फूड कलर घालत नाहीत, पण मुलं घाल म्हणतात म्हणून वहिनीने घातलेलं आहे. तर एवढ्यातच सईला आवडलाय कलर, त्यामुळं.
सईलाच कलर आवडलाय म्हणून घातला.
हे बघा घोडा गाडी.
त्यामुळे वहिनीने घातलंय. आणि एवढ्यातच बंद करायचं नाही, म्हणजे जस जसं गार होईल ना तस तसं थोडंफार ना, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, ह्या रेंजमध्ये पाहिजे नाही.
हा, बंद करणार. हम्म. हम्म.
हा हा सुगंध तर एक नंबर येतोय.
लय मस्त मस्त.
आंबट गोड, आंबट गोड, आंबट गोड.
या आंबटगोड चटणीचं काय झालं मम्मी? कुठे आहे?
ए छान लागला आज, मुरल्यानंतर लय भारी लागतंय अजून. आंबट गोड चटणी वहिनीने इतकं खास केलेली आहे ना, त्याला नाव वहिनी रंजत आहे त्या चटणीचं नाव म्हणे.
वाचलं.
हा इतकं भारी नाव वहिनीची रेसिपी एक नंबर. बंद केलं वहिनीने गॅस, झाकून ठेवायचं का असंच आता? हे बघा अशा रेंजमध्ये हाताला उलट ना थोडं थोडं जड लागतं त्यावेळेस. मस्त
बरंच चिकट झालंय कोडायला.
गरम लाग ना काय?
गार झाल्यानंतर हा
थंड झाल्यावर होते बरोबर.
कधी होणार?
एक अर्धा एक तास. कुठलीही पाकाची गोष्ट लवकर गार होत नाही.
हाताना पोळते असं उलट.
हा काय म्हणली?
हा कुठलीही जे साखर वगैरे. ओ ग ओ ग फिरायला एक ता मोबाईल दे या.
मोबाईल दे या तुमचा.
मी म्हणते फिरायला जेव्हा म्हणते का फिरायला फिरायला.
पप्पाला कळते आता मोबाईल दे या म्हणलेलं कळते आता.
हा मोबाईल आ मला म्हणते फिरायला चला म्हणते, फुगे आणायला त्याला आलेगावच्या यात्रा.
फुगे आणायला. फुगे फुगे.
श्रद्धाला आणि अक्षूला फिरायला नेले होते, थोडं पुढं जाऊन फिरून यावं असं नेलं आणि बाकीचे बच्चे कंपनीला काय फिरायला नेलेच नव्हते.
मॅगी मसाला थोडं देऊ एक
तर जुन्या म्हणजे म्हणजे एक आठवण जिथं आम्ही जायचो ना त्या ताईकड, त्या ताईंची भेट झाली आणि छान गप्पा गोष्टी झाल्या.
अर्धी चपाती खाते.
जाताना काय मोबाईल नेला नव्हता. खरंच खूप छान वाटलं. तर चांगलं तास दीड तास गप्पा मारून घरी आले. आणि इथं मस्तपैकी पोरांचं जेवण चालू आहे. आणि वहिनीचे तर ना घरी येईपर्यंत पूर्ण स्वयंपाक पण रेडी झालेले आहे. तर स्वयंपाक आपलं कैरीचा मुरंबा आणि मुलांनी बरंच खाल्ले आणि सगळेच थकले.
अर्धे दोन तीन
एक एक घास दोन दोन घास असंच खायचं चालू आहे.
आवडली तर घे.
दमली पोरं दमली. आणि तो बघा वहिनीने मस्त आहा आहा परी तुझं आवडतं जिरा राईस बनवले आणि छान आहा शेवयाचे हा शेवया बनवल्या.
आमरस सोबत
आता आमरस घातल्या घालायचं आहे.
घालायचा आता.
आम्ही ना आज ट्राय करणार आहे शेवयामध्ये आमरस घालून खाणार आहे, खूप छान लागते.
वांग्याच्या
आणि वांग्याचा रस्सा, चपाती. आणि ताईला पण जेवण करून दुकानात जायचंय. अण्णा येतात ना घरी. हे काय जेवायचंय? काय काय थंड पाणी? एवढं छोटंसं बाल थंड पाणी पिते. आता नको रे थंड पाणी पिऊ जास्त बाबू.
मला तर गरम पाणी द्यायचं.
हा मम्मूला गरम पाणी आज.
ग्लास एक द्या.
तर चला, तर आज आम्ही ट्राय करणार आहे शेवया. शेवयामध्ये ते शेवया गार झाल्या ना त्याच्यामध्ये आमरस, साखर, तूप असं खायचं आणि खरंच ते खूप छान लागतंय. तर हा शोध माझ्या आईनं लावलाय, त्यांच्या लहानपणी ते खायच्या. विशेष म्हणजे माझ्या आजोळी पण ना भरपूर असे आंबे आहेत, त्यामुळे ते खाल्लेले आहेत. तसं आज ट्राय करणार आहे आम्ही आणि सगळेच मस्त आता गरम गरम जेवणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग, खास करून वहिनीने बनवलेला मुरंबा, आपलं साखर आंबा कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.